नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुम्हाला घेऊन जात आहे भारतातील दुसऱ्या सर्वात मोठ्या पॅलेसमध्ये, ज्याचे नाव आहे सिटी पॅलेस उदयपूर. हा मैसूरच्या पॅलेस नंतर सर्वात मोठा पॅलेस आहे. उदयपूरमधील सिटी पॅलेस पिचोला तलावाच्या काठावर वसलेले राजस्थानमधील सर्वात मोठे शाही संकुल मानले जाते. हा भव्य राजवाडा पंधराशे एकोणसाठमध्ये महाराणा उदयसिंह यांनी बांधला होता, जिथे महाराणा राहत होते आणि राज्य करत होते. त्यानंतर त्याच्या उत्तराधिकाऱ्यांनी राजवाडा आणखी वाढवला, ज्यांनी त्यात अनेक रचना जोडल्या. पॅलेसमध्ये आता राजवाडे, अंगण, मंडप, कॉरिडॉर, टेरेस, खोल्या आणि हँगिंग गार्डन आहेत. राजपूत कला आणि संस्कृतीचे काही उत्कृष्ट घटक प्रदर्शित करणारे एक संग्रहालय देखील आहे, रंगीबेरंगी चित्रांपासून ते राजस्थानी राजवाड्यांमध्ये आढळणाऱ्या विशिष्ट वास्तुकलापर्यंत. अरवलीच्या कुशीत वसलेला सिटी पॅलेसचा ग्रॅनाइट आणि संगमरवरी दर्शनी भाग नैसर्गिक परिसराच्या अगदी विरुद्ध आहे. रिगल पॅलेसची जटिल वास्तुकला मध्ययुगीन युरोपियन तसेच चीनी प्रभावांचे मिश्रण आहे आणि असंख्य घुमट, कमानी आणि मिनारांनी सुशोभित आहे. सिटी पॅलेस स्वतः हिरव्यागार बागेत वसलेला आहे आणि पाहण्यास खूपच आकर्षक आहे. सिटी पॅलेसमध्ये गाईड, गोलियों की रासलीला, रामलीला आणि जेम्स बॉन्ड फिल्म ऑक्टोपसीसारख्या अनेक चित्रपटांचे शूटिंग झाले आहेत. उदयपूरचा सिटी पॅलेस हा स्थापत्यशास्त्रातील तेज आणि समृद्ध वारसा यांचा शांत संगम आहे. सिटी पॅलेसचा इतिहास मेवाड राज्याशी जोडलेला आहे, ज्याने नागदाच्या क्षेत्राजवळ उंची गाठली होती. राज्याचे संस्थापक गुहिल होते, ज्याने पाचशे अडुसष्टमध्ये महाराणाचे वर्चस्व प्रस्थापित केले. त्यानंतर त्यांचे उत्तराधिकारी महाराणा उदयसिंह यांना पंधराशे सदतीसमध्ये चित्तोड येथे मेवाड राज्याचा वारसा मिळाला, परंतु मुघलांचे राज्य नियंत्रण गमावण्याच्या धोक्यामुळे त्यांना राजधानी पिचोला तलावाजवळील भागात हलवण्यास भाग पाडले. जंगले, तलाव आणि बलाढ्य अरवली टेकड्यांनी वेढलेले उदयपूर हे नवीन शहर आक्रमकांपासून सुरक्षित होते आणि एका भोजाच्या सांगण्यावरून येथे राजवाडा बांधला गेला. येथे बांधण्यात आलेली पहिली रचना राय अंगण होती, जिथून संकुलाचे बांधकाम पूर्ण उत्साहात पार पडले आणि शेवटी ते सन पंधराशे एकोणसाठमध्ये पूर्ण झाले. तथापि, तत्कालीन विद्यमान संरचनेत अनेक बदल करण्यात आले, जे चारशे वर्षांच्या कालावधीत झाले.
उदयसिंग दुसऱ्या सारख्या शासकांनी येथे काही वास्तू जोडल्या, ज्यात अकरा लहान स्वतंत्र राजवाडे आहेत. महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा महाराणा प्रताप गादीवर आला, पण दुर्दैवाने हल्दीघाटीच्या युद्धात अकबराकडून पराभव पत्करावा लागला. उदयपूर मुघलांनी जिंकले, पण अकबराच्या मृत्यूनंतर ते महाराणा प्रताप यांच्या मुलाकडे परत करण्यात आले. सत्तेचाळीस मध्ये भारतीय स्वातंत्र्य होईपर्यंत आणि मेवाड राज्य एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये लोकशाही भारतात विलीन होईपर्यंत राजवाडा ताब्यात राहिला. सिटी पॅलेसचा मुख्य दर्शनी भाग अंदाजे दोनशे चौवेचाळीस मीटर लांबी आणि तीस पॉईंट चार मीटर रुंदीसह अतिशय आकर्षक आहे. या राजवाड्याचे वैशिष्ट्य म्हणजे अनेक वास्तूंच्या रचना आणि बांधकामात तो एकसंध आहे. कालांतराने त्यात अनेक बदल करण्यात आले. ग्रॅनाइट आणि संगमरवरीने बांधलेल्या या राजवाड्याचे आतील भाग किचकट आरसे, संगमरवरी काम, भित्तिचित्रे, भिंतीवरील चित्रे, चांदीचे काम आणि रंगीत काचेने सजवलेले आहेत. मोहक बाल्कनी, उंच टॉवर आणि कपोला कॉम्प्लेक्स रचना देखील सिटी पॅलेसच्या सौंदर्यात भर घालते. राजवाड्याच्या छतावरून शहराचे विलोभनीय दृश्य पाहता येते. सिटी पॅलेसच्या आत लांब कॉरिडॉरचा चक्रव्यूह आहे, जो शत्रूंचे अचानक हल्ले टाळण्यासाठी डिझाइन केलेला आहे. सिटी पॅलेस कॉम्प्लेक्सच्या प्रवेशद्वारावर एलिफंट गेट आहे, जो हाथीपोल म्हणून प्रसिद्ध आहे. भव्य महालाच्या प्रवेशद्वारावर एक सुंदर जगदीश मंदिर आहे. पुढे बारीपोल किंवा मोठा दरवाजा आहे जो प्रांगणात जातो आणि पुढे त्रिपोली किंवा त्रिकद्वारकडे जातो. सिटी पॅलेसमध्ये अनेक आलिशान अपार्टमेंट्स आहेत ज्यातून संपूर्ण शहर दिसते. राज अंगण म्हणजे शाही अंगण हा संकुलाचा सर्वात जुना भाग आहे आणि तो महाराणा उदयसिंह यांनी बांधला होता. राजवाडे आता संग्रहालयात रूपांतरित झाले आहेत. सिटी पॅलेसमध्ये अकरा अप्रतिम राजवाडे आहेत आणि त्यापैकी बहुतेक आता गॅलरीमध्ये रूपांतरित झाले आहेत.
राजवाड्याला अनेक प्रवेशद्वार आहेत. डावीकडे बारीपोल, मध्यभागी सतराशे पंचवीस मध्ये बांधलेला तिहेरी कमानीचा ट्रिपोलिया दरवाजा आणि उजवीकडे हातीपोल. राजवाड्याचे मुख्य प्रवेशद्वार बारा पोळमार्गे आहे, जे तुमचे पहिल्या प्रांगणात स्वागत करते. याच ठिकाणी महाराणांच्या सोन्या चांदीचे वजन केले जायचे आणि दागिने गरिबांमध्ये वाटले जायचे. येथे संगमरवरी कमानीही बांधण्यात आल्या असून त्यांना तोरणापोळ म्हणतात. अमरविलास हे कारंजे, मिनार, टेरेस आणि चौकोनी संगमरवरी टबने भरलेले अप्रतिम टेरेस गार्डन असलेले एक उंच उद्यान आहे. राजवाड्याच्या सर्वोच्च स्तरावर बांधलेला येथे राजा विश्रांतीच्या वेळेत वेळ घालवत असे. अमरविलास बडी महालालाही रस्ता देतो. सिटी पॅलेसच्या आतमध्येच एक लहानसा आईस्क्रीम शॉप होता. उष्णता खूप होती, त्यामुळे आम्ही थोडा वेळ बसून तेथे आईस्क्रीम घेतली. आईस्क्रीम खाऊन आम्ही तिकिटे तपासून गेटमध्ये एंट्री केली. थोडं पुढे चालत चालत आम्ही तोरणपोळ जवळ आलो. तोरणपोलमध्ये प्रवेश करून आम्ही चालत चालत थोडे पुढे आलो. पुढे आल्यानंतर आम्ही मोती चौकात आलो. मोती चौकात आजूबाजूच्या भिंतींवर खूप साऱ्या सुंदर अशा पेंटिंग्स होत्या, त्या आम्ही पाहत बसलो.
मोती चौकातून आम्ही पुढे सलेखाना गॅलरीमध्ये प्रवेश केला. मित्रांनो, सलेहखाना म्हणजे शस्त्रघर, जिथे मेवाडचे सर्व शस्त्रे ठेवली जायची. आतमध्ये आल्यावर भिंतींवर काही माहिती लिहिली होती. ती माहिती वाचल्यावर आम्हाला कळाले की हा शस्त्रखाना महाराणा उदयसिंह द्वितीय यांनी सन पंधराशे एकोणसाठ मध्ये बांधण्यासाठी सुरू केला होता आणि तो पंधराशे चौसष्ट मध्ये पूर्ण झाला. हा महालातला सर्वात प्राचीन हिस्सांपैकी एक आहे. सुरुवातीला हा ठिकाण पाहुण्यांचा प्रतीक्षा कक्ष म्हणून वापरला जात होता. नंतर महाराणा सज्जनसिंह यांनी याचे रूपांतर शस्त्रघरामध्ये केले. येथे तुम्ही जवळून राजघराण्यातील शस्त्रांचा निरीक्षण करू शकता.
समोरच तुम्ही त्या काळात वापरल्या गेलेल्या पेट्या पाहू शकता. शस्त्रगृहातून बाहेर निघालो आणि आम्ही रामपोलमध्ये प्रवेश केला. रामपोलच्या आजूबाजूचा परिसर पाहिला आणि तेथून आम्ही परत बाहेर पडलो. मित्रांनो, सिटी पॅलेस आणि म्युझियम खूप मोठा आहे. याला पूर्णपणे पाहण्यासाठी जवळपास तीन ते चार तासाचा वेळ लागतो. त्यामुळे येताना तुम्ही तीन ते चार तासाचा वेळ काढूनच यावा, जेणेकरून तुम्हाला सगळं व्यवस्थित पाहता येईल. थोडा वेळ उंचावरून पॅलेसच्या आजूबाजूचा परिसर पाहिला. उंचावरून मस्त असा पॅनोरमिक व्ह्यू दिसत होता. ते पाहून आम्ही पुढे गार्डन पॅलेस जवळ आलो.
पुढे आम्ही शीश महल जवळ आलो. शीश महल, ज्याला आरशांचा महल म्हणूनही ओळखले जाते, सतराशे सोळा मध्ये महाराणा प्रताप यांनी त्यांची पत्नी महाराणी अजबदे यांच्यासाठी बांधले होते. छोटी चित्रशाळा ही मोराच्या चित्रांना समर्पित असलेली गॅलरी आहे. येथे तुम्हाला मोरांची विविध सुंदर छायाचित्रे पाहायला मिळतील. मित्रांनो, समोरच तुम्ही रंगीबेरंगी आरशांची सुंदर अशी कलाकृती पाहू शकता. मित्रांनो, अजूनही तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे पुढील व्हिडिओ पाहायला मिळतील.
भीमविलास ही आणखी एक गॅलरी आहे ज्यामध्ये राधा आणि कृष्ण यांच्या चित्रणांचा मोठा संग्रह आहे. रंगभवन हे सुरुवातीला शाही खजिना होते आणि आता भगवान कृष्ण, मीराबाई आणि शिव यांची येथे मंदिरे आहेत.
निकल गए हैं हम लोग. हाँ, यहाँ से.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
गाँव में बैठ गया ना बंदा.